प्रथा परंपरेप्रमाणे तिसऱ्या दिवशी श्री विठ्ठल व माता रुक्मिणीला पारंपरिक पोशाखासह अलंकार परिधान करण्यात आले. यामध्ये रुक्मिणी मातेस श्री तुळजाभवानी पोशाखासह अलंकार परिधान करण्यात आल्या असल्याची माहिती मंदिर समितीचे प्रभारी व्यवस्थापक पृथ्वीराज राऊत यांनी दिले. नवरात्र महोत्सवानिमित्त श्री विठ्ठलास नऊ दिवस पोशाखावेळी अलंकार व रुक्मिणी मातेस विविध प्रकारचे पारंपरिक पोशाखासह अलंकार परिधान करण्यात येत असल्याने दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी होत आहे. सह अध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर आणि सदस्य यांच्या मार्गदर्शनाखाली नवरात्र उत्सवातील सर्व प्रथा व परंपरांचे कटाक्षपणे पालन करण्यात येत असल्याचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी सांगितले.